तू तीच आहेस भाग 51. काजलला आपण सगळे कधीच आठवणार नाही का? दीपक म्हणाला. तिला सगळं आठवेल, पण वेळ लागेल. तिला मानसिक ताण सहन होत नाही. त्यावेळेस तिचा परिवार गेल्यानंतर तिला इतका जोरात मानसिक धक्का लागला होता की तिच्या आठवणी फक्त तिची फॅमिलीच राहिली, बाकी ती सगळ्यांना विसरून गेली आहे. अग्नेय म्हणाला. आपल्याला बघितल्यावर ती आपल्या सगळ्यांना आठवण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्यामुळे तिला भयंकर त्रास होणार आहे. अबोली म्हणाली. मॉम, जेव्हा पण मागच्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तिला मध्येच डिस्टर्ब करायचं, म्हणजे ती काही वेळाकरता का होईना ते सगळं विसरते. भार्गव तिथे आला. काजल आंटीचं लक्ष दुसरीकडे वळवायचं. सध्या आपल्याकडे एवढा एकच मार्ग आहे. आरव त्याच्यासोबतच आला होता. विराज, या सगळ्यांना मी खूप आधीपासून ओळखते का? आणि त्या इशिकाच्या मॉम होत्या का? जीविका, हो ना? मला हे नाव खूप जवळचं वाटतं. आणि ते अग्नेय सहस्त्रबुद्धे, त्यांनाही मी खूप जवळून ओळखते असं वाटतं. पण मला आठवत का नाही आहे? इशिकाचे रिलेटिव्ह आहेत ते सगळे, आणि शिवाय मी त्यांना ओळखते तरी मला आठवत नाही आहे. ती डोक्यावर हात ठेवून बसली. तसं त्याने तिला काही मेडिसिन दिल्या. या मेडिसिन घे, त्यामुळे तुझं डोकं दुखायचं बंद होईल. आणि जीविका म्हणाली ना, तुमची एक नॉर्मल भेट झाली होती, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नको. विशेष असं काही नाही. उद्या आपल्या गर्वची एंगेजमेंट आहे, त्यामुळे मला तू फ्रेश दिसली पाहिजे. या चेहऱ्यावर टेन्शन अजिबात नकोय. तो तिला धमकी देत म्हणाला. नाही काही टेन्शन घेणार. मी त्या सगळ्यांच्या जेवणाची सोय करते. ती हसून म्हणाली आणि लगेच उठून जायला लागली तसा त्याने तिचा हात पकडला. जेवणाची सगळी सोय होईल, तू अजिबात काळजी करू नको. तुझं अजून डोकं दुखत असेल तर थोड्या वेळ आराम कर, नाहीतर अबोली आणि जीविकासोबत जाऊन गप्पा मार, त्यांनाही बरं वाटेल. शेवटी आता आपण एकमेकांचे रिलेटिव्ह होणार आहोत, त्यामुळे तू त्यांच्याजवळ बोलत बस. मी अग्नेय आणि दीपककडे जातो. तो म्हणाला तसा तिने होकार दिला. मी अबोली आणि जीविकाकडे जाते, तुम्ही जा. ती म्हणाली. त्यांच्याशी बोलताना अजिबात मागचा काही आठवण्याचा प्रयत्न करू नको, कारण त्या आठवणीत विशेष असं काही नाही. त्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नको. तुला जर त्रास झाला तर मला आणि गर्वलासुद्धा त्रास होईल, त्यामुळे स्वतःची काळजी घे. त्याला अजूनही भीती वाटत होती, पण तो तिला रूममध्ये बंद करूही शकत नव्हता.
विराज, मी अजिबात मागचं आठवण्याचा प्रयत्न करणार नाही. तुम्ही माझी काळजी करू नका. जा आता, ते तुमची वाट बघत असतील. मी पण जाते, काजल त्याच्या गालावर हात ठेवून म्हणाली. तसं त्याने त्या हातावर ओठ टेकवले. ओके. तो तिथून निघून गेला. काजल पण अबोली जीविकाकडे आली. वाव इशिका, तुझी रूम किती सुंदर आहे, कीर्ती म्हणाली. येस, रिअली खूप ब्युटिफुल आहे, जेनिफर म्हणाली. मिस्टर बीबीच्या मॉमने स्वतः ही रूम डेकोरेट केली आहे. इशिका आपल्या सासूचं कौतुक सांगत होती. कीर्ती आणि जेनी तिथेच बेडवर बसल्या. त्याही प्रवासाने थकल्या होत्या. तू तुझ्या होणाऱ्या हजबंडला मिस्टर बीबी बोलते? जेनिफर तोंडावर हात ठेवून हसायला लागली. बेबी नाही, mister BB. BB means Bhargav Bhardwaj, इशिकाने तिला व्यवस्थित उलगडून सांगितलं. तसं कीर्तीला हसू आलं. ओ, असं आहे का? कीर्ती तिला चिडवत म्हणाली. हो, असंच आहे, इशिका केस उडवत म्हणाली. तुम्ही दोघी खूप लकी आहात, जेनिफर म्हणाली. तसं या दोघींनी एकमेकांकडे बघितलं. ते कसं काय? इशिकाने विचारलं. तुम्हाला दोघींना लग्नाआधी तुमच्या होणाऱ्या हजबंडसोबत टाईम स्पेंड करायला मिळतो. या गोष्टी तर आमच्याकडे नॉर्मल आहेत, पण इंडियामध्ये लग्नाआधी ब्राईड ग्रूमच्या घरी येऊन राहत नाही ना. पण तुमच्या दोन्ही फॅमिली खूप छान आहेत. मला तुम्ही सगळे खूप आवडलात, जेनिफर म्हणाली. तू सुद्धा लकी आहेस. तू सुद्धा लग्नाआधी होणाऱ्या हजबंडच्या घरी आली आहेस, इशिका म्हणाली. तशी ती हसली. मी ईशांकडे जाऊन येते, जेनिफर म्हणाली. तसं या दोघींनी होकार दिला आणि जेनिफर निघून गेली. इशिका, मला तुला काहीतरी विचारायचं आहे, कीर्ती म्हणाली. हो, बोल ना, इशिका म्हणाली. तसा कीर्तीने थोडा विचार केला. तुम्ही दोघांनी कधी एक साथ रूम शेअर केली का? आणि तुमच्या दोघांमध्ये काही झालं आहे का? कीर्ती थोडी अडखळत विचारलं. तशी इशिका हसली. आम्ही दोघांनीही रूम शेअर केली आहे आणि आमच्यामध्ये किस पण झाला, पण त्यापुढे आम्ही गेलो नाही, इशिका म्हणाली. तसं कीर्तीला समाधान वाटलं. कीर्ती, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये या गोष्टी नॉर्मल आहेत, पण आपण आपली मर्यादा ओलांडलीही नाही. किस वगैरे नॉर्मल गोष्ट आहे. एकमेकांना मिठीत घेऊन झोपणंसुद्धा नॉर्मल गोष्ट आहे. त्यात विशेष असं काही नाही, इशिका म्हणाली. तशी कीर्तीने होकारार्थी मान हलवली. सडू तुझ्याकडून पुढच्या गोष्टींची अपेक्षा ठेवतो का? इशिका म्हणाली, कारण तिला वाटलं कीर्तीने असं विचारलं याचा अर्थ सडू काही बोलला. नाही नाही.
त्यांनी स्वतः कधी आपली लिमिट क्रॉस केली नाही, कीर्ती पटकन म्हणाली. मग ठीक आहे, इशिका म्हणाली. दोघी एकमेकींना खूप गोष्टी सांगत बसल्या. इतक्या दिवसात काय झालं ते सगळ्या गोष्टी त्यांनी एकमेकींसोबत शेअर केल्या. त्यांना कुमुदिनीचं ऐकून इशिकालाही वाईट वाटलं. कुमुदिनी रूममध्ये शांत डोळे मिटून बसलेली होती. वीरने तिच्या आईवडिलांना धमकी देऊन तिला उचलून घेऊन गेला होता. तिच्याशी लग्न करून जबरदस्ती केली. कित्येक वेळेस तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा तिला कळालं की ती प्रेग्नेंट आहे तेव्हा मात्र तिने विचार बदलला. वीरने आपल्या बाळालासुद्धा स्वतःसारखं बनवलं तर हा विचार तिला सतत येत होता. आणि त्यातच तिने एक दिवस मासा आणि वीरचं बोलणं ऐकलं. तेव्हा तिला कळालं की तो कोणाचा तरी बदला घेण्यासाठी धडपडत आहे. मग तिने आपल्या बाळासाठी वीरवर लक्ष द्यायचं ठरवलं. तिने भरपूर गोष्टी त्यांच्या लपून ऐकल्या. तेव्हा तिला एक समजलं की कोणीतरी विराज भारद्वाज आहे ज्याला मारण्यासाठी हे प्लॅन करत आहे. जर आपण त्याचीच मदत करून आपला आणि आपल्या बाळाचा जीव वाचवला तर? तसंही तिच्यासाठी वीर जगला काय आणि मेला काय काही फरक पडणार नव्हता. म्हणून तिने आपल्या वडिलांमार्फत विराजपर्यंत तिचा निरोप पोहोचवला. या सगळ्यामध्ये तिला मदत झाली ती तिच्या वडिलांची. त्यांनी जीवाची पर्वा न करता विराजपर्यंत तिचा निरोप पोहोचवला. तेव्हाच विराजला कळालं होतं की वीर प्रताप सिंग बदला घेण्यासाठी त्याच्या मागे लागला आहे आणि जान्हवीला मारणारा सुद्धा तोच आहे. हॅलो. तितक्यात तिची तंद्री भंगली ती अंशुमनमुळे. तुम्ही? ती पटकन उठायला गेली तसा त्याने हात दाखवून तिला बसायला सांगितलं. अशा अवस्थेत तू हळूच उठायचं आणि बसायचं असतं. तू बस, मी इथे तुझ्याशी गप्पा मारायला आलो होतो. घरात कोणी नाही त्यामुळे मला बोर झालं. तुला काही प्रॉब्लेम नाही ना? असेल तर तसं सांग, मी जातो, तो म्हणाला. नाही, मला काही प्रॉब्लेम नाही, ती म्हणाली तसा तो गालात हसला. तू आधीपासून अशीच आहे का? त्याने विचारलं तसं तिने गोंधळून त्याच्याकडे बघितलं. अशी म्हणजे कशी? तिला समजलं नाही. अशी म्हणजे अशी, तो परत म्हणाला. तशी ती कन्फ्यूज झाली. तिला त्याचं बोलणंच समजत नव्हतं. अशी म्हणजे कशी? तिने आता थोडं वैतागून बघितलं. अगं अशी म्हणजे सडू टाईप, असा पडलेला चेहरा घेऊन 24 तास बसणारी, तो म्हणाला तसे तिचे डोळे मोठे झाले.
24 तास बसणारीच म्हणावी लागेल ना, कारण तू आल्यापासून ही रूम सोडलेलीच नाही आहे. त्यात हा सुंदर चेहरा पाडून बसलेली असते. तुझ्या पोटातलं बाळसुद्धा तुला कसं झेलत असेल गं? तेही विचार करत असेल, आपली आई किती बोरिंग आहे, स्वतःही बोर होते आणि मलाही बोर करते. तो अंशू तोंड पाडून म्हणाला तशी ती खूप हसली. जे झालं ते विसरून जा, ते सगळं आठवणीत ठेवण्यासारखं नाही आहे. आता नवीन आठवणी तयार कर, त्याही चांगल्या. आपल्या बाळासोबत चांगला वेळ घालव, कारण गेलेले दिवस परत येत नाही. तू खुश असेल तर तुझं बाळसुद्धा खुश राहील. माझी स्वीट हार्ट सांगते, जशी आई या दिवसांमध्ये वागते तसंच बाळ होतं. तू जर अशी सॅड राहिली तर ते बाळसुद्धा असंच सॅड होईल. तो म्हणाला. त्याचं बोलणं तिला आवडत होतं. तुमची स्वीट हार्ट म्हणजे तुमची गर्लफ्रेंड का? तिने विचारलं तसा तो खूप हसायला लागला. माझी स्वीट हार्ट म्हणजे माझी मोठी मॉम. मला तिला मॉम म्हणायला आवडत नाही, त्यामुळे मी तिला स्वीट हार्ट म्हणतो. आणि अजून एक गोष्ट, मला आहो जाहो घालू नको, सरळ मित्रासारखं बोल. तो म्हणाला. आपण फ्रेंड होऊ शकतो का? त्याने त्याचा हात पुढे केला. तिने जरा विचार केला. अंशूला वाटलं तिला फ्रेंडशिप नको आहे म्हणून तो हात मागे घ्यायला लागला. तसा तिने पटकन त्याचा हात पकडला आणि गालात हसली. तसा तोही खुश झाला. आता आपण दोघे फ्रेंड आहोत, तर आपण प्रत्येक गोष्ट एकमेकांसोबत शेअर करायची, काहीही लपवायचं नाही. तुला जर काही हवं असेल तर हक्काने माझ्याकडे माग. तो म्हणाला. त्याचं बोलणं तिला खूप निरागस वाटलं. काय झालं, अशी का बघते? त्याने विचारलं. तुमचंसुद्धा आत्ताच ऑपरेशन झालं आहे ना? मला कीर्ती बोलली. ती कीर्ती तुमची बहीण आहे का? तिचा परत चुकीचा प्रश्न पडला. ती माझी बहीण नाही आहे, ती तर माझी होणारी वहिनी आहे. माझ्या आरवदादाची होणारी बायको. ती इथेच राहते. तिचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत लग्न करायचं नाही आहे. जेव्हा तिचं शिक्षण पूर्ण होईल त्यानंतर ते दोघं लग्न करणार आहेत. अंशुमन म्हणाला तसं तिला खूप नवल वाटलं. तुमच्या घरी लग्नाआधी अशी मुलगी राहिलेली चालते आणि तिच्या आईवडिलांनी बरं तिला पाठवलं? कुमुदिनी चकित होऊन म्हणाली. कीर्ती वहिनी अनाथ आहे, तिचं या जगात कोणीही नाही, त्यामुळे ती इथे आमच्यासोबत राहते आणि घरातल्या कोणालाही काहीच प्रॉब्लेम नाही, कारण तिला कोणी परकं मानतच नाही. ती सुद्धा या घरातलीच एक सदस्य आहे, कुटुंबाचा एक भाग आहे आणि लवकरच माझ्या दादाच्या आयुष्यातला सुद्धा एक भाग होईल. तो म्हणाला. कुमुदिनीसाठी हे खरंच खूप आश्चर्य वाटण्यासारखं होतं, कारण की गावाकडे अजूनही मुली कधी लग्नाआधी मुलाच्या घरी गेली नाही आणि इथे तर लग्नाआधी येऊन राहत होती. यावरून समजतं की हे लोक किती चांगले आहेत.
तुला काही खायची इच्छा असेल तर मला सांग, तो म्हणाला. ती आता त्याच्याशी थोडंफार खुलून बोलायला लागली होती, कारण की तिला त्याचा स्वभाव खूप आवडला. मला खायची इच्छा तर नाही, पण एखादा मूव्ही बघावा असं वाटत आहे. तुम्ही मला मूव्ही दाखवणार? तिने विचारलं तसा तो खुश झाला आणि लगेच उठला आणि तिच्यापुढे हात केला. जो हुकुम मेरे आका. तो तिच्यापुढे झुकला तसं तिला खूप हसायला लागलं. अंशू तिचा हात पकडून तिला थिएटर रूममध्ये घेऊन आला. खाण्यासाठी भरपूर घेऊन आला. कुमुदिनी फक्त बघायचं काम करत होती. नंतर दोघं मस्त मूव्ही बघायला लागले. त्यात अंशू जोक मारायचा तेव्हा तिला खूप हसायला यायचं आणि तिचं बाळसुद्धा तिला लाथा मारायचं. अंशूमुळे ती काही वेळा करता का होईना मागचं विसरली होती आणि दिलखुलासपणे हसत होती. अंशू तर तिच्या निरागस चेहऱ्यात हरवला होता. तो एकटक तिला बघत होता. तिने जसं त्याच्याकडे बघितलं तसा त्याने केसांमध्ये हात फिरवत दुसरीकडे नजर फिरवली. अंशू, मला झोप लागली आहे, ती म्हणाली. मूव्ही संपला होता. ओके. त्याने स्क्रीन बंद केली आणि लाईट्स ऑन केल्या. तसं तिला दिसलं की तिने खाऊन किती पसारा केला आहे. It's okay, ते सगळं मी बघतो, तू चल आधी रूममध्ये झोपून घे. त्याने तिचा हात पकडला आणि तिला तिच्या रूममध्ये घेऊन आला. सॉरी, माझ्यामुळे तुझं काम वाढलं, ती तोंड पाडून म्हणाली तसं त्याने तिच्याकडे बघितलं. फ्रेंडशिपमध्ये नो सॉरी नो thanks, समजलं? आणि इथून पुढे या चेहऱ्यावर फक्त स्माईल हवी. असा सॅड फेस मला परत दाखवायचा नाही. असा सॅड फेस मला परत दाखवायचा नाही, तो थोडा रागवत म्हणाला तशी तिने हो म्हणून मान हलवली. जो हुकुम मेरे आका. तिने त्याचाच डायलॉग त्याला मारला तसा तो हसला. झोप आता. त्याने तिला बेडवर झोपवलं आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं. Good night. तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि लाईट बंद करून तो निघून गेला. कुमुदिनीला आज खूप बरं वाटलं. ती थोड्या वेळात झोपेच्या अधीन झाली. सकाळी कुमुदिनीला जाग आली. तिचा चेहरा आज फ्रेश होता. माझा बच्चा, आजची सकाळ आपल्या दोघांसाठी आनंदाची सकाळ आहे. तुझी मम्मा इथून पुढे फक्त तुझा विचार करेल. आणि मला खरं सांग, मी खरंच तुला बोर करते का? ती पोटावर हात ठेवून आपल्या बाळाशी बोलत होती. तिच्या बोलण्यावर त्याने तिला जशी लाथ मारली तसा तिचा चेहरा फुगला. याचा अर्थ अंशू खरं बोलत होता. माझ्यामुळे माझ्या बाळालासुद्धा बोर होत आहे. पण आता नाही. आता मी नेहमी तुला खुश ठेवेल. ती हळूच बेडवरून उठली आणि गॅलरीत गेली. सकाळच्या कोवळ्या उन्हात, सुंदर वातावरणात, फ्रेश थंड हवेत तिला खूप छान वाटलं. तिने दोन्ही हात पसरवून नवीन सकाळचं स्वागत केलं. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात.